मित्रांनो, Devdatt More D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज अंगापूर वंदन या ठिकाणी यात्रेचं जुनं आणि पारंपरिक मैदान ओपन बैलगाडी शर्यत मैदान पार पडलं आहे. जवळपास एकोणतीस वर्षाची परंपरा असणारं हे ऐतिहासिक मैदान आहे आणि या मैदानामध्ये सुंदर आणि सर्जा या गाडीनं प्रथम क्रमांक पटकावला आहे. सर्जाची पूर्ण टीम आपल्याबरोबर आहे. नमस्कार, काय सांगाल, आज प्रथम क्रमांक केलाय, काय आनंद आहे?
नमस्कार. भरपूर आनंद होतोय.
हं.
पहिल्यांदाच त्यानं प्रथम क्रमांक केलाय.
बर.
भरपूर गुलाल झाले, पण प्रथम क्रमांक त्याचा आज आणि ते पण मोठ्या ओपनच्या मैदानात झालाय, त्यापाय भरपूर आनंद आहे.
हं. हां, आता कुठं तर बघायला गेला तुम्ही तर फायनलचा जो फेरा आहे याच्यामध्ये अतिशय चांगल्या गाड्या आणि नामांकित नंदी होते, त्याच्यामध्ये तुमच्या गाडीनं म्हणजे सर्जन पण आज पहिल्यांदाच प्रथम क्रमांक केला, काय सांगताय?
हो हो, प भरपूर मोठे नंदी होते फायनलला पण.
हं.
आम्हाला वाटलं आता तिसरा फेरा आहे म्हणल्यावर आता कसं करतोय काय, दुसरा आहे ना तो, त्यामुळे वाटलं आता कसा करतोय, पण त्याने भरपूर प्रयत्न केले.
हां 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 सर्जा आपला कोणाच्या नावानं पळतो?
संजय शेठ गारळे, गारळेवाडी.
गारळेवाडी.
हां,
आता तो दुसरा आहे, जे खरेदी केली होती का घरच्या गाईचा आहे?
नाही घरच्या गाईचा आहे आपला.
घरच्याच गाईचा आहे.
हो, घरच्या गाईचा.
मग त्याचं शिकवण वगैरे कशी काय कशी केली होती?
शिक्षण वगैरे त्याला म्हणजे आदतपासून त्याला आम्ही कुळवाला वगैरे मोठ्या बैलावर हाणतो आणि ते फेरे वगैरे काढतो ना.
हं. हं, हं.
हं.
मग आता याचं सर्जाचं पायऱ्याचं वगैरे नियोजन कोण करतं?
पायऱ्याचं वगैरे सगळं नियोजन जीवन ड्रायव्हर आणि ते मोठा भाऊ विकास गाराळे म्हणून तो पण करतो.
बर. हां, ते करतात.
हं.
आज किती दिवसानंतर प्रथम क्रमांक मिळाला आहे?
भरपूर गुलाल झाले त्याचे, पंधरा सोळा गुलाल झाले, पण प्रथम क्रमांक हा पहिलाच आहे त्याचा.
हां, बर. हां, म्हणजे प्रथम क्रमांक मिळाला आनंद एक वेगळाच असतो.
हो,
आणि आज एक जुनं पारंपरिक मैदान आहे आणि या ठिकाणी प्रथम क्रमांक मिळाला कुठंतरी ते एक ऐतिहासिक क्षण असतो तुमच्यासाठी.
वेगळाच आनंद आहे. हो
आपण ज्या बैलामागे एवढी कसरत घेत असतो, पूर्ण तुमची टीम असते, सगळं म्हणजे आपलं सहकार्य मिळत असतं त्या पाठीमागं.
हो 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 हो
तर प्रथम क्रमांक मिळालो ना कुठंतरी त्याचं आपल्याला फळ मिळाल्यासारखं वाटतंय.
हो.
मग आता याच्यावरती ड्रायव्हर कोण होते?
प्रणव ड्रायव्हर शेंद्र्याचे.
चंद्राचे.
हो, तिन्ही तिन्ही पेरी त्यांची त्यांनीच गाडी हाणली.
काय?
त्यांना काय वगैरे सांगितलं ना, असं करा तसं करा, त्यांना म्हटलं तुमच्या पद्धतीने तुम्हाला जशी वाटेल तशी गाडी हाणा.
हां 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 हं, हं.
त्यांनी योग्य ती गाडी त्यांच्या
आप्पा त्याला हात करा की येतोय म्हणावं.
हां हां हां.
पद्धतीने हाणली आणि एक नंबर करून दाखवला आम्हाला आज.
आता तुमच्या बरोबर तुम्ही जसं म्हटला की जीवन ड्रायव्हर यांचं कायम सहकार्य असतं आणि ते तुमचे पैरे वगैरे करतात. जीवन ड्रायव्हर यांचा अनुभव खूप मोठा आहे, ते स्वतः एक ड्रायव्हर होते.
हो हो.
काय सांगाल त्यांच्याविषयी?
ते काय व्यक्तिमत्व असं आहे की बाबा कधी कोणाला लहान मुलाला सुद्धा ते मागजर मानणार नाहीत.
हां हां.
ते सगळं समजून सांगणार, बाबा ना पोरांना असं करू नका असं करूया, ते सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं सांगणार.
हं, हं. आता सर्जाबरोबर सुंदर बाळ आलाय. सुंदरचा भरपूर बॅडपॅच चालू होता, भरपूर क म्हणजे कसता खाल्ल्यात सुंदरनं आणि जीवन ड्रायव्हरनं पण.
हो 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 हो
तुमच्या बैलाच्या सुंदरला साथ मिळाली आणि त्याचा पण कुठंतरी एक चांगला क्षण त्याच्यासाठी पण आला, काय सांगाल?
हो. कसं झालं, सुंदरपणा सुंदरपणा आता जरा थोडं बॅड लक होतं त्याचं, पण मी आमच्या घरातल्या सर्वांची इच्छा होती की बाबा एकदाशी आपली म्हणजे त्यांचं ना आमचं घरातले कसं संबंध आहेत, ते बोलले की आपल्याला एकदा घरचा साथ कुठं ना कुठं पळवायचा आहे.
हं. हं. हां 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 हां.
मग आम्ही बोललो तुमच्या भागातलं कुठलं पण मैदान सांगा आम्हाला. ते म्हटले आपल्याला अंगापूरला काही करून गाडी हाणायची आहे.
बर. हां
मग चालतंय म्हटलं, काही नाही. मग त्या गाडीनं सिद्ध करून दाखवलं की बाबा घरचा साज आपला गुलालाच राहतोय.
हां राहतोय. आणि घरची गाडी म्हटलं एक आनंद वेगळाच असतो.
हो, आनंदच वेगळा.
तर मित्रांनो बघू शकताय, प्रथम क्रमांक पटकावला आहे. सर्जाची पूर्ण टीम आहे, त्यांना आणि त्यांच्या संपूर्ण टीमला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
हो
धन्यवाद.
हो, धन्यवाद.
आज अंगापूरचं मैदान पार पडलं आणि त्यात फायनलचा एक नंबरचा मानकरी ठरलाय जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर. ड्रायव्हर, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन. आज खऱ्या अर्थानं कमबॅक होता आणि आज काय सांगाल, तुमचा आज आनंदाचा क्षण आहे, काय सांगाल आज पहिले शब्द?
काय नाही, आठ नऊ दिवस जवळजवळ आता आठ नऊ महिने झाला आम्हाला गुलाल नाही. आमच्या आईचाच आशीर्वाद म्हणायला लागेल आणि बैल आमचा फायनलला राहिला आज.
आज ड्रायव्हर तुमचे सगळे अश्रू हे सांगून जाते, आईचा आशीर्वाद तुमच्या शंभर टक्के लागलाय, कारण आईसाठी तुम्ही भरपूर केलंय, आम्ही वारंवार बघितलंय. आज हा गुलाल तुमच्यासाठी आईने सुंदरच्या रूपात तुम्हाला पाठवून दिला आहे गुलाल. काय सांगाल, म्हणजे एकंदरीत तुमच्या टीमचं पण यश आहे, हे आनंद अश्रू तुमचं सगळं सांगून जाते ड्रायव्हर. कारण वारंवार आपण बघत होतो की सुंदरचा कुठेतरी मागं पुढे होत होतं, पण आज खऱ्या अर्थानं कमबॅक बघायला भेटला आणि आज तुमच्या टीमला आणि अखंड महाराष्ट्राला बघायला भेटलं की सुंदरने सुंदररित्या पळ करून दाखवला. आज काय सांगाल आज?
अडचणी होत्या थोड्याफार, अडचणी येत होत्या. आई बी आजारी असल्यामुळं आमचं बी लक्ष नव्हतं.
बरोबर बरोबर.
बैल पळत होता, बैलाचा दोष नाही. बैल लहानपणापासून <clears throat> कायम पळत आलाय, म्हणजे बैलाची कधीच अडचण आली नाही आणि बैल बी कधीच कमी पळला नाही. ते त्याचं नावासाठी तो शंभर टक्के पळणार होता, पण थोडाफार <clears throat> काळ आमचा बी जरा उलटा सुलटा असल्यामुळं गोळ झाला होता.
आज हां,
इथनं पुढं बैल सुंदर कायम गुलाला, एखादं मैदान नाही असं नाही होणार इकडे तिकडं, पण बैल गुलाला शंभर टक्के राहील.
पण ड्रायव्हर या बॅड पॅचमध्ये काय अडचणी आल्या आज तुम्ही सांगा, काय काय अडचणी आल्या या?
त्रास शंभर टक्के होतोय. हो का, बैलगाडी क्षेत्र म्हणल्यावर आता कॉम्पिटिशन भरपूर आहे. आपला बैल पळत नसला की आम्ही बी कोणाला काही बैल मागितली नाही ती, म्हणजे मोठी बैल पळतात पण सगळी पोरं म्हणायची, सगळ्यांना वाईट वाटतंच की <clears throat> बैल लहानपणापासून पळत होता, पोरांना वाटायचं आपला बैल राहिला पाहिजे राहिला पाहिजे, पण <clears throat> आपला बैल पळल्याशिवाय आम्हाला सवय आहे दुसऱ्यांना बैल आपण मागायचा नाही.
बरोबर.
आपला बैल पळला त्यावेळेला दुसऱ्यांना मागितल्यावरच आपण बैल घालायचा. म्हणजे आपला बी बैल पळला पाहिजे, लोकांचं आपण कशाला नुकसान करायचं. आपला बैल पळत असला तर दुसऱ्याला मागून घालायचा. मग बैल आपला पळला आजपासून आपल्याला बी बैल मागतेली, आपण बी घालू. आणि कोणाला असं विरोधन कोणाला काय म्हणून उपयोग नाही. बैल पळला तर शंभर टक्के माणसं बैल देते ती. आपला बी बैल पळला पाहिजे. बैल पळला की माणसं आपोआप पैरं येते ती, फोन करते ती. आपण रोज उठून एकामेकाला आपलाच बैल गुलालाच नव्हता, त्यामुळे लोकाला बैल आपण मागून काय उपयोग नव्हता.
संयम नावाची गोष्ट असते, ह्या तुम्ही सात आठ महिने संयम ठेवला होता आणि तो संयम कुठेतरी आज पार पडला थोडक्यात एका एक नंबरच्या गुलालाने. गुलाल मिळतो पण एक नंबरने गुलाल मिळालाय आज, कसं वाटतं एकंदरीत?
काय झालं, लहानपणापासून बैल आम्ही आदतला सुंदर म्हणजे ओपनमध्ये मी कधीच पळवला नव्हता, आदतलाच बैल. आणि त्या बैलाची खासियत कशी होती, मोठी सगळी बैल म्हणजे आम्ही टॉपची सगळ्या बैलात सुंदर पळत होता.
हां
म्हणजे त्या बैलानं सगळ्या बैलांची ठोकर खाल्लेली आहे. त्या बैल पळत होता, फक्त आम्हाला अडचणी होती, आमची आई बी आजारी होती, त्यामुळे जरा आमचं यश गोळ होत होता.
हां,
बाकी पायऱ्याच्या अडचणी शंभर टक्के येत होती. आता लोकांना पोरांना वाटतंच की आपला बैल गुलालातला आहे, दररोज आपला बी बैल राहिला पाहिजे, गाडी फायनल राहिली पाहिजे. पण कसं असतंय, दुसऱ्या आपला बैल पळत नसल्या आपल्याला अडचणी असल्यावर बी बाकीची माणसं म्हणते त्याला त्यांना किती बी झालं तरी गाडी कडेला जायची, सीमेला कडल जायची, गटाला कडल जायची, म्हणजे काहीतरी अडचणी शंभर टक्के येत होत्या. त्यामुळं
या तुमची टीम पण आहे सारी, सगळी टीम टीम पण यशाकडे पाहत होती आणि ते यश मिळाले तुम्हाला.
शंभर टक्के मिळालं. त्यानं आज ती करून दाखवलं सुंदरनं. त्यामुळं आम्ही म्हणजे त्याचं तर लयच ऋण आहे बैलाचं, काय अडचण नाही. पण ते आम्ही आपलं यश कधी म्हणजे हेच सोडलं नाही. बाबा आपण मार खातोय म्हणून आपण आड्डे दियाचं सोडायचं नाही, आपण कष्ट करत राहायचं. कष्ट केल्यावर फळ शंभर टक्के मिळतं.
ड्रायव्हर आता कुठंतरी म्हणजे सुंदर आदत होता तेव्हापासून आतापर्यंतचा भरपूर स्ट्रगल आहे तुमचा आणि तुम्ही त्याला लहानाचा मोठा केलाय. आदतमध्ये पण त्यानं तुमचं भरपूर नाव केलंय. म्हणजे जो आदतमध्ये कुठला बैल पळाला नसेल एवढा सुंदर पळालाय.
सगळ्यात जास्त बैल आपला सुंदर म्हणजे आदतमध्ये पळालाय, म्हणजे कंटिन्यू बैल फायनलला राहायचा, नंबर किती बी करू दे पण ओपन मैदानात बैल शंभर टक्के गुलालात असायचा.
हा, ड्रायव्हर कुठंतरी आता बरेच दिवस त्याचा बॅडपॅच चालू होता, कुठंतरी लक पण साथ देत नव्हतं. बराच क- वाईट काळ तुम्ही काढला, पण तुम्ही तुमचे सहकारी असतील, सुंदरची साथ कधी सोडली नाही. आज नाही उद्या बैल गुलात राहील एवढ्या अपेक्षा तुम्ही प्रत्येक मैदान खेळत राहिला, काय सांगाल?
नाही नाही पोरांचं बी सगळ्या मग प्रणव ड्रायव्हरचं म्हणा, भैया ड्रायव्हरचं, म्हणजे सगळ्याच आमच्या टीमचं सहकार्य बऱ्यापैकी सगळं बैलाला असतं.
हम्म. हम्म.
बैल असला की सगळीजण शंभर टक्के हजर राहते ती. आणि बैल जरी मार खात होता तरी पण सगळी पोरं असायचीच, काही अडचण येत नव्हती.
हा हा हा
बघू इथून पुढं आम्ही कष्ट करत राहू, फळ बघू पुढचं कसं आहे, नशिबानं बी साथ द्यायला लागते.
जस जसं ड्रायव्हर तुम्ही आत्ता म्हणाला की आपण बघतो की ज्यावेळेस बैलाला गुलाल नसतो त्यावेळेस त्याच्या मागं कोण नसतं, पण तुमचा एक बैल आहे आणि तुम्ही कुठंतरी ही कमवलेली एक संपत्ती आहे तुमची, जी लोक आहेत, बैल एवढ्या दिवस गुलालात नव्हता तरी त्यांची प- तुमची पाठ त्यांनी कधी सोडली नाही.
शंभर नाही सगळी सगळी पोरं शंभर सगळी येत होती
प्रणव ड्रायव्हर आहेत, भैया ड्रायव्हर आहेत, बबलू चाचा आहेत, निखिल असेल, काय सांगाल? संपूर्ण टीम कायम तुमच्या पाठीशी उभी राहिली.
शंभर टक्के सगळी, सगळ्यांचं मनपूर्वक आभार, कारण सगळी पोरं आपली जायती.
हम्म.
प्रत्येक वेळेनं बैलाला म्हणजे सहकार्य शंभर टक्के सगळ्यांचं होतं. निखिलचं आहे, प्रणवचं आहे, भैयाचं, म्हणजे आता नाव घ्यायला नाही त्या दादा बिदा, सगळी आपली टीम आहे भरपूर पोरं, जवळजवळ वीस तीस पोरं आहे ती चांगली.
हम्म. हम्म. हा हा. हम्म.
प्रत्येक ठिकाणी बैला बैलासाठी सगळी आमचं गाव बी अख्खं झटतं.
हम्म.
म्हणजे बैल आता सगळी जवळजवळ ह्याच्यावरनं फोन मला जवळजवळ वीस बावीस फोन आलं, बैलाने एक नंबर केला, एक नंबर केला, म्हणजे सगळ्यांना बी गावाला बी बरं वाटतं ना.
बरोबर. हम्म हम्म. हा हा.
अं, प्रणव प्रणव ड्रायव्हर सुद्धा आहेत. आपली पहिल्यांदा अं, गाठभेट नाहीये, पण आज खऱ्या अर्थानं तुम्ही सुंदरचं कमबॅक करून दाखवलंय. काय सांगाल आज?
काय नाही, बैल बी पळतो, बैलाचा काय विषय नाही.
हम्म.
बैल जरा त्याचा बॅड पॅच चालू होता, पण आता काय नाही, जरा पैऱ्याचा बी आम्हाला ताप व्हायचा.
हा हा
काय असं नाही की पैरा आम्हाला भेटतच होता.
बर.
आपला बारकी एक दोन दोन तीन दोन तीन नंबरातली बैल अशी बघून आम्ही घालायचो बैलाला.
हम्म हम्म हम्म.
तर ह्यो बैल काय घरचा बैल असल्या का आहे सरजा.
बर.
ते आमचा परवा दिवशी विषय झाला नानांचा आमचा की बाबा हाई आपली गाडी पळवूया, चालते म्हणलं.
हां हां.
बैलाला मेन म्हणजे बैल फार्मात पळत होता तेव्हा पण बैलाला अंगापूर गावलं नव्हतं.
बर.
दोन वेळा बैल अंगापूरला पळाला पण सीमेला काय उन्नीस बीस व्हायचं.
हम्म हम्म.
आज बैलानं ती अंगापूरचं हीच फेडलं पाक बैलानं, राहायला बी एक पण केला आज बैलानं अंगापूर.
ड्रायव्हर आता कुठंतरी गट असेल, सीम असेल, फायनल असेल, तुम्ही बघितलं असेल तिन्ही फेरे गाडीनं सुट्टाच निकाल घेतलाय.
हो
एक वेगळं वैशिष्ट्य काय जाणवलं या गाडीचं
ना, गाडी पळाली चांगली, दोन्ही बैल एका जीवानं पळत होती. आणि आमची गाडी जरा काय व्हायचं खाली कमी पळायची पण पुढल्या रानात जास्त पळायची, त्यामुळे माणसांना दिसायची पळताना गाडी.
याच्या आधी कधी जो हां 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 आता पण फायनलचा फेरा जर आपण बघितलं तर निम्म्यापासून गाडी ओव्हरटेक करून म्हणजे निकालाला वाढूनच पळाली गाडी.
मागं पळत होती गाडी, गाडी जवळजवळ आत्ता खालनं तीन तीन चार नंबरला पळत होती गाडी.
हम्म.
पुढं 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 रान गावला असं गाडी.
आता ड्रायव्हर आता ड्रायव्हर म्हटलं की या बैलांच्या खाचा कोणा तुम्हाला माहीत असतात.
हो आता बैल योग्यच पळाली.
सुंदरचं एक वैशिष्ट्य काय सांगाल तुम्ही?
बैलाचा काय विषय नाही, बैल त्याच्या ब शेजारची गाडी बिडी जाऊन देणार नाही, जीव जाईल पण गाडी जाऊन देणार नाही. आणि गाडी बैलाची किती बी मागं पळू द्या, बैल पुढं निकालात हे करणारच
हम्म, हम्म. हम्म. भैया ड्रायव्हर पण आपल्याबरोबर. भैया नमस्कार. भैया पण बऱ्याच वेळा सुंदरच्या गाडीवर असतात. भैया काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे?
नाही, आनंद बरं वाटलं. आज एक नंबर केला बैलानं.
हां
लई दिवस हे झालं, केला आज एक नंबर.
हां प्रणव ड्रायव्हर आहेत, भैया ड्रायव्हर आहेत. प्रणव ड्रायव्हर आता जीवन ड्रायव्हर आहे तुमच्या, ते पण एक स्वतः ड्रायव्हर आहेत, बैलगाडा मालक आहेत. एवढे दिवस त्यांनी पण कस्ता खाल्ले आहेत, आता त्यांच्यासारखं स्ट्रगल कोणी केलं नसेल, काय सांगाल?
नाही. जीवन ड्रायव्हर म्हणजे आमचं गुरु असले एकदा जायची कायम आम्हाला बी सपोर्ट करते ती, बाबा अशी नाही तशी गाडी हाण, कायम सांगत राहणार.
हम्म. हम्म.
जरी सुंदरच्या नाही दुसऱ्या जरी गाडी बसलो असतो का नाही तरी बाबा येऊन सांगणार असं नाही असं कर.
हम्म. हम्म. आता आपलं सुंदर, हां सुंदर बरोबर आपल्या सर्जा पळाला, त्याच्याविषयी काय सांगाल?
त्यामुळे काय ड्रायव्हर म्हणजे आमचा संबंध घरातला असले का. हो मग सरजा बी दोन्ही खांदी आतनं बैलाचा गाडीवरून आत नाही करायचं त्या सरजा ह्याच्या आधी आदत मध्ये पळाली होती सरजा, आदत
हां, याच्या आधी कधी गादी पळाली होती काही? बर.
दोन मैदान पळली राहिली होती फायनल,
होता दोन तीन महिन्यांनी पळाली तर राहिली होती गाडी.
हां हां हां
पण आम्हालाच भीती का वाटत होती, आपल्या बैलाला गुलाल नाही, तो बैल गुलालातला, तो म्हणजे बैल आपलाच, मीच पैरे करतो बैलाचं, पण असं वाटायचं तो बैल घालून जर मार खाल्ला तर त्या बैलाचं नाव जाईल, म्हणून बैल आम्ही घालत नव्हतो.
बर. हां बरोबर, हां बरोबर आहे,
पण आज तुम्ही ड्रायव्हर म्हणजे तुम तुम्हाला गुरु मानले त्यांनी, काय सांगा प्रणव ड्रायव्हर यांच्याबद्दल काय सांगाल?
मग त्यांना सगळ्या दोघांना बी सांगितलं, प्रणवला बी सांगितलं, भैयाला बी सांगितलं, गाडी हाणताना कोणाची बी असू द्या, म्हणजे कोण बी असले, माझी असू कोणाची असू, गाडीत बसलं की तिथं तुझा भाव करायचा नाही, गाडी शंभर टक्के हाणायची.
बाया ड्रायव्हर पण आहे. हां.
आणि गाडी हाणताना बी टेक्निक बी पाहिजे, नुसतंच गाडी हाणायची म्हणून हाणायची नाही.
बरोबर
बाहेर ना आली तर बाहेरचा बैल सावरून धरला पाहिजे, आतला पळावला पाहिजे, बाहेरचा आतला बैल असला की बाहेरच्या बैलाला जरा धरून पळावलं पाहिजे, म्हणजे टेक्निक बी पाहिजे गाडी हाणताना. नुसतंच गाडी आपला हाणायची म्हणून हा बसावले म्हणून हाणणं मग त्यात अर्थ नाही.
बरोबर बरोबर.
गाडी लागलीच नाही मत किती बी किंचित लागू दे, फुटात लागू दे, पण गाडी लागली पाहिजे.
नक्की ड्रायव्हर, आज जास्त काही वेळ घेत नाही. तुमचा आज आनंदाचा दिवस आहे आणि आज तुम्हाला खऱ्या अर्थानं तुमच्या आईचा आशीर्वाद लागलाय आणि इथून पुढेही तुमच्या आईचा आशीर्वाद तुमच्या सुंदरवर आणि तुमच्या बाकीच्या नंदींवर लागेल हीच तुम्हाला शुभेच्छा आहे, तुमच्या टीमला शुभेच्छा आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.